श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. पौष महिन्याच्या कृष्ण पक्षाची एकादशी 25 जानेवारी 2025 शनिवार रोजी आहे. याला षटतिला एकादशी म्हणतात. शास्त्रानुसार षटतिला एकादशीचे व्रत केल्याने कन्यादान, स्वर्णदान आणि हजारो वर्षाच्या तपश्चर्या इतके पुण्य मिळते. या दिवशी तिळाचा वापर अत्यंत शुभ आणि लाभदायक मानला जातो. तसेच ही एकादशी कार्तिक एकादशी इतकी मोठी एकादशी मानली जाते. या दिवशी तिळाचे दान करण्याचा नियमामुळे या एकादशीला षटतिला एकादशी म्हणतात. एकादशीच्या दिवशी काही नियमाचे पालन केल्यास जीवनात सुख समृद्धी येते. जाणून घ्या षटतिला एकादशीच्या दिवशी कोणत्या चुका करू नयेत आणि काय करावे. हिंदू पंचांगानुसार पौष महिन्यात कृष्ण पक्षात यावेळी एकादशी 24 जानेवारी 2025 रोजी संध्याकाळी 7:25 एकादशी चालू होत आहे असून 25 जानेवारी 2025ला रात्री 8:31 पौष महिन्यातील समाप्त होणार आहे. उदयतिथीनुसार 25 जानेवारी 2025 शनिवारी षटतिला एकादशी साजरी केली जाणार आहे. ब्रह्ममुहूर्तावर उठावे, तसेच रोज सकाळीच तुळशीला जल अर्पण करावे. यामुळे प्रत्येक कार्यात यश मिळते. सकाळी गायत्री मंत्राचा जप करावा. या दिवशी सत्कार्यात वेळ घालवावा. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमः शिवाय, ओम रामदूताय नमः, ओम कृष्णाय नमः, ओम राम रामाय नमः या मंत्राचे नामस्मरण करावे. सूर्यदेवाला जल अर्पण करून सूर्यमंत्राचा जप करावा. तसेच आदित्य हृदय स्तोत्राचे पठण या काळात शुभ मानले जाते. या दिवशी सूर्याच्या पूजेला देखील तेवढेच महत्त्व आहे. देवी लक्ष्मी, श्री विष्णू आणि सूर्यदेवाच्या पूजेसाठी अत्यंत खास मानले जातं. ज्ञान, यज्ञ, व्रत, देवतांची पूजा आणि पितरांची पूजा करणे शुभ मानले जाते. या काळात पैसे, कपडे आणि धान्य दान केल्याने शुभ फल मिळतात. एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करणे अत्यंत शुभ मानले जाते. त्यानंतर भगवान विष्णूला पंचामृताचे स्नान घालावे, पिवळा तिलक लावावा आणि पिवळे फूल अर्पण करावे. तसेच पिवळा पदार्थ प्रसाद म्हणून अर्पण करावा. भगवान विष्णूला हा पदार्थ अर्पण केल्याने तुमचे भाग्य उजळते. धूप दीप लावा आणि एकादशीचे व्रत हे दुसऱ्या रविवारी दिवशी रविवारी द्वादशीला व्रत सोडावे. नंबर 1, तिळगुळ एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूला गोड अर्पण केल्याने सौभाग्याची प्राप्त होते. याच्यामध्ये तिळगुळ अर्पण करू शकता. नंबर 2, मखाने किंवा साबुदाण्याची खीर. भगवान विष्णूला मखाने आणि साबुदाण्याची खूप खूप प्रिय आहे. हा प्रसाद भगवान विष्णूला अर्पण केल्याने भक्तावर भगवान विष्णू खूपच प्रसन्न होतात. त्याचबरोबर फक्त दूधसुद्धा भगवान विष्णूला अर्पण करू शकता. यामुळे तुमच्या कुंडलीमध्ये चंद्र कमजोर असेल तर भगवान विष्णूला दूध अर्पण करावे. हा प्रसाद भगवान विष्णूला अर्पण केल्यानंतर त्यावरती तुळसीपत्र अर्पण नक्की ठेवावे. त्याशिवाय भगवान विष्णू तुमचा प्रसाद ग्रहण करत नाहीत. काय करावे आणि काय नाही? 1. व्रत पाळावे. या दिवशी फक्त उपवास करतात आणि भगवान विष्णूची प्रार्थना करतात. एकादशीच्या दिवशी तिळाचे सेवन, फळे आणि फराळ करावा. भगवान विष्णूला तीळ अर्पण करावे. तिळाचे हवन करावे. पूजेत भगवान श्री हरींना तीळ अर्पण करावे. याशिवाय पायाखाली तीळ येऊ देऊ नये. पाण्यात तीळ टाकून स्नान करावे. तिळाचे दान करावे. पितरांना तर्पण तिळाने करावे. गरजूंना आपल्या क्षमतेनुसार मदत केली पाहिजे. उबदार कपडे आणि ब्लँकेट दान करावे. भगवान श्रीहरीचे शक्य तितके नामस्मरण करावे. 2. तुळशीपत्र. भगवान विष्णूंना तुळशी फार प्रिय आहे. असं म्हणलं जातं की ज्यामुळे या दिवशी न विसरता भगवंताला तुळशीपत्र अर्पण करावं. त्याशिवाय पूजा अपूर्ण मानली जाते. 3. अन्न. या दिवशी जे उपवास करत नाहीत त्यांनी तामसिक अन्न सेवन करू नये. मसालेदार मासे, अंडी, कांदा, लसूण खाऊ नये. यामुळे नकारात्मकता येते. मात्र वयस्कर किंवा लहान मुलं असतील तर धान्याचे सेवन करू शकतात. 4. दान. या दिवशी उपवास असो वा नसो, पैसे, वस्त्र, अन्न आणि पाणी याचे दान करायला हवे. हे अत्यंत पुण्यकर्म मानले जाते. ब्रह्मचर्य पालन. या दिवशी ब्रह्मचर्य पालन करायला हवे. संपूर्ण दिवस मंत्रजपात घालवावा. नंबर 5. या दिवशी पिवळे वस्त्र आवर्जून घालावे. तसेच दुसऱ्याचे वस्त्र घालू नये व पिवळ्या फळाचेही दान करावे. 6. एक षटतिला एकादशी म्हणजे षट म्हणजे 6 व तिळा म्हणजे तीळ. तर या एकादशीला तिळाचा 6 प्रकारे उपयोग केला जातो. तीळ स्नान, नंबर 2 तीळ उठणे, 3 तीळ हवन, 4 तीळ तर्पण, 5 तीळ भोजन, 6 तीळ दान ही तिळाचे 6 प्रकार आहेत. आणि हे व्रत केल्याने अनेक पाप नष्ट होतात आणि मनुष्याला मोक्षाची प्राप्ती होते असे सांगितले जाते. षटतिला एकादशीला व्रत ठेवणारे आणि व्रत न ठेवणाऱ्यांनी सुद्धा ह्या दिवशी 6 प्रकारचे तिळाचे वापर मात्र नक्की करावा. सगळ्यात आधी तिळाच्या पाण्याने स्नान करावे. दुसरा म्हणजे तिळाचे उटणे बनवून लावावी. तिसरं म्हणजे जे पाणी पितो त्यातसुद्धा तीळ टाकावे. त्याचबरोबर तीळ किंवा तिळाच्या लाडूचे दान करावे आणि तिळाचे हवनसुद्धा करावे, त्याचा टिळा लावावा. अशा पद्धतीने या दिवशी तिळाचा उपयोग केल्याने अक्षय पुण्याची प्राप्ती होते आणि प्रत्येक जन्मात त्याचे फळ मिळते. एकादशीला करू नका ही 21 कामे. एकादशीला घरातील झाडू फेकून देऊ नये. 2. एकादशीला केस कापू नये. 3. एकादशीला मौन व्रत बाळगावे किंवा कमी बोलावे. नंबर 4. कोणत्याही प्रकारे लबाडी, कपट, कारस्थान करून कोणाला फसवू नये. 5. क्रोध करू नये किंवा कोणाचा अपमान करून कटुवचन बोलू नये. कोणाला दुखू नये. आपल्यामुळे कोणाला त्रास होईल असा वागू नये. 6. एकादशीला झाडाची पाने तोडू नये. गळून पडलेले पानेच घ्यावेत. 7. मांस, कांदा, लसूण, पालेभाज्या, मसूर, नाचणी, उडीद डाळ, मध, तेल इत्यादीचे सेवन करू नये. या दिवशी पितळेच्या भांड्यात अन्न खाऊ नये. 8. जुगार, निद्रा, पान खाणे, परनिंदा, कपट, चुगलीखोरी, हिंसा, मैत्रीत खोटे बोलणे, कुकर्मापासून दूर राहावे. 9. सत्यवचन बोलावे. 10. निंदकाशी बोलू नये. उलट श्रीहरी विष्णूच्या नामस्मरणात वेळ व्यतीत करावा. 11. गोमातेची पूजा करावी, त्याचप्रमाणे अन्नदान करावे. 12. सर्व प्राणीमात्राविषयी मनात दयाभाव ठेवावा. 13. एकादशी दिवशी कोणतेही काम करताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. 14. कोणी दिलेले अन्न स्वतः ग्रहण करू नये. 15. तांदूळ खाऊ नये. या दिवशी भात किंवा तांदूळाचे पदार्थ खाऊ नये, कारण एकादशीला भात खाणे वर्ज्य असते. 16. या काळात तामसिक पदार्थ, केस, दाढी नखे कापण्यास मनाई आहे. एकादशीच्या दिवशी चुकूनही तुळशीचे पाने तोडू नका. तुळशी तसेच केळी, पिंपळ, कडुलिंब, वड या झाडांना हानी पोहोचू नका. 17. धान्याचे सेवन करू नये. आजारी वयस्कर मुलांना वगळता. 18. बिछाण्यावर झोपू नये. मांस मदिराचे सेवन करू नये. हिंसक वागणे टाळावे. झाडांची पाने, फुलं तोडू नये. 19. विडा खाणे वर्जित मानले गेले आहे. या दिवशी केस कापणे, नखं कापणे टाळावे. 20. एकादशी दिवशी मसूर, सोयाबीन हे पदार्थ चुकूनही खाऊ नका, नाहीतर त्याचे तुम्हाला अशुभ परिणाम पाहावयास मिळतील. 21. एकादशीच्या दिवशी चुकून तांदूळ खाल्ल्याने आपले मन स्थिर राहत नाही, कमजोर होते. तांदूळ हे देवतांचे प्रसाद असतो व त्याचबरोबर या दिवशी जो व जवस असे पदार्थ खाऊ नयेत. षटतिला एकादशीच्या दिवशी सेवनसुद्धा करू नये. जरी तुम्ही उपवास पकडत नसाल तरीही सुद्धा हे नियम पाळणे अत्यंत गरजेचे आहे. जर तुम्ही या नियमाचे पालन नाही केले तर तुम्हाला वाईट परिणाम बघायला मिळतील. तुम्ही जर हे नियम पाळले तर तुम्हाला घरामध्ये सुख, शांती, समृद्धी मिळेल. नवीन मार्ग तुम्हाला मिळतील. वाईट शक्ती घरामध्ये कधीच प्रवेश करणार नाही. घरामध्ये मुलांना देखील चांगल्या सवया लावावे व सर्वांची प्रगती होत जाईल. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केले नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.